हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण प्रत्येकानं एक यूट्यूब चॅनल का चालू करावं ह्याच्याबद्दल बोलणार आहे. मी ह्याच्याबद्दल इंग्लिशमध्ये व्हिडिओ केला होता, तर बघून प्रियंका ताई विचारलं, मॅडम हा मराठीत करा ना प्लीज व्हिडिओ. आणि दोघा तिघांनी माझ्या आजूबाजूला राहतात मुलं, त्यांनी पण सांगितलं मराठीत करा ना मॅडम. म्हणताना ओके म्हटलं, मराठीत करूया. म्हणून आज तो व्हिडिओ मराठीत करते. आता तुम्हाला वाटत असलं यूट्यूब चॅनल मला चालू करावं, ते ताबडतोब चालू करा. उद्या करतो, परवा करतो, पुढच्या महिन्यात करतो, नाही, लगेच चालू करा. का करा म्हणते म्हणजे मी, हे बघा, देवानं आपल्याला ह्या जगात पाठवताना का नाही प्रत्येकाला काही ना काहीतरी प्लस पॉइंट्स देऊन पाठवलेला आहे. आपल्याला काहीतरी चांगलं दिलेलं आहे देवानं. प्रत्येकाकडे काही ना काहीतरी चांगले गुण आहेत आहेत. कोणी चांगलं गाणं म्हणत असेल, कोण सुंदर स्वयंपाक करत असेल, कोण चांगला नाच करत असेल, काही पण काहीतरी देवानं आपल्याला देऊन पाठवलेलं आहे. मग हे आपण जे काही आपल्याला देवानं दिलेलं आहे तर दुसऱ्यांना दिलं की बिघडते का? उलट द्यायला पाहिजे. त्यांचे आयुष्याला व्हॅल्यू ॲड होईल, त्यांचं चांगलं होईल, बरं होईल ना. आपणही कितीतरी लोकांकडनं शिकलोय, आपल्यामुळे दुसऱ्याच्या तोंडावर एक हसू आलं, आनंद आला, किती चांगलं वाटते, आहे का नाही? नक्की मला तर वाटते. फॉर एक्झाम्पल, आपलं हे व्हिडिओ बघून प्रत्येक गृहिणींना काय तर करावं म्हणून कितीतरी गृहिणींनी चालू केलेला आहे. मुडबिद्रेताई तर म्हणतात, म्हणून आता छान चाललंय माझा आता व्यवसाय, त्या घरात लाडू चिवडा अमुक सगळं तयार करतात. आपल्याला ओके, आपले दोन शब्द सांगून त्यांना एक आपण फक्त कारण मात्र असतो, करायचं सगळं त्यांचं ते करतात. त्यामुळे मला असं वाटते आपण कोणालाही जरा नॉलेज द्या, ज्ञान द्या, स्किल द्या, हेतनं आपलं चांगलंच होणार आहे आणि हे द्यायला पाहिजे.
पुढचं, यूट्यूब कोणी ओपन करू शकतो, चालू कोणीही करू शकता, ह्याला काही वयाची मर्यादा नाही, पैसा लागत नाही. त्यामुळे तुम्हाला फ्रीडम आहे हवं तर करायला. प्रत्येकाला वाटते संधी मिळत नाही, अहो संधी करा, इथे संधी दिलेली आहे ना प्रत्येकाला, त्यामुळे हे संधीचा फायदा का तुम्ही उठवू नये? नाही बाबा केलात वर्ष दोन वर्ष जमला नाही, नको वाटलं सोडून द्या, हरकत नाहीये, पण प्रयत्न करायला हरकत नाही ना. त्यामुळे मला वाटते हे पण एक कारण आहे. आम्ही आणि का नाही आपले स्किल्स डेव्हलप होतात. आपलाच पहिला व्हिडिओ बघा तुम्ही आणि नंतरचा बघा, खूप फरक असतो. स्टोरी टेलिंगचं तुमचं स्किल डेव्हलप होईल, तुम्ही जे काही शिकवता डिसिप्लिन तुमचे निर्माण होईल. आपण लोकांसमोर येतो म्हणजे तसंच मळकट कळकट कसं यायचं, म्हणून तुम्ही नीट नेटकं येत असाल, ते वेळेला घालायला पाहिजे. कन्सिस्टन्सी येईल तुमचे, हां, डिसिप्लिन येईल. आणि पुढचं म्हणजे हे बघा, आपल्यालाही सोसायटीला बदलायची थोडीफार आपल्याकडे ताकद आहे, प्रत्येकाकडे आहे. त्यामुळे तुम्ही एक ब्रँड बनून तुम्ही समाजाला बदलू शकता, चांगली दिशा देऊ शकता, तुम्ही लोकांना मदत करू शकता. हे बघा, आपल्याला कितीतरी लोकांनी मदत केलेली आहे, मग आपण का करू नये? त्यामुळे आपण पण लोकांना मदत करू शकतो. आणि हे आपलं डिजिटल एसेट आहे, आपलं एक तर प्लस पॉइंट आहे, आपलं एक टाईपचा वेल्थ आहे डिजिटल. आणि आपलं पॅसिव्ह इन्कम पण ह्यातलं तयार होईल. तुम्ही व्हिडिओ अपलोड करता आणि झोपी जाता, हरकत नाही, व्हिडिओ चालतो, तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होत जातात, पॅसिव्ह इन्कम आहे. आणि एक मुख्य म्हणजे लोक काय म्हणतील, लोक हे तुमचं निघून जाते हेत ना का, म्हणजे तुम्ही जेव्हा चालू करता तेव्हा तुम्ही हे मनानं नक्की करायला पाहिजे. हे बघा, सगळे टाईपचे लोक असतात, चांगला म्हणणारे असतात, नावं ठेवणारे असतात, तुमचे पाय खाली खेचणारे पण असतात. त्यामुळे लोक काय का म्हणेना, मला बरं वाटते ना मग मी करणार, म्हणून लोकांना नको ते कॉमेंट्सांना, नको ते ह्याला दुर्लक्ष करायचं पण आपण शिकतो.
किंवा लोक आपल्याबद्दल काय विचार करतील, कोणी काय म्हणेल का बाबा, हा तुमचा भित्रा स्वभाव निघून जातो. म्हणजे तुमचे स्वभावात हा भीती नाहीशी होतीये आणि आपल्या लाईफचं सगळं डॉक्युमेंटेशन होते. सपोज तुम्ही आता कुकिंग चॅनल आहे तुमचं, तुम्ही कधी काय केला, तुम्ही कोणाला केक करून दिलेत, हे सगळं डॉक्युमेंटेशन होते. तुम्ही कुठे फिरायला जाता, कुठे कधी गेलात, ह्याचं डॉक्युमेंटेशन होते. त्यामुळे आपले आयुष्याचं पण डॉक्युमेंटेशन होते. आणि हे सगळेपेक्षा खूप महत्त्वाचं म्हणजे आपण खूप शिकत जातो. हे बघा, आपण जिवंत आहोत तोपर्यंत शिकत जायला पाहिजे. त्यामुळे आपण नवीन नवीन शिकत जातो, त्यामुळे आपलं माइंड ॲक्टिव्ह राहते, त्यामुळे तुम्ही कायम असे फ्रेश राहता. आळस तुम्हाला सोडून लांब जातो. का म्हणजे तुम्ही काय तर काय तर करत असता, मग काय बाबा हे जवळ जाऊन बसायचं, म्हणून आळस तुमचे जवळ सुद्धा फिरकत नाही. नवीन आपल्याला शिकायला मिळते आणि आपल्यालाच आनंद वाटते. अहो, लोकांनी आपल्या पाठीवर या थाप मारू देत न मारू दे, आपल्याला कळतं ना आपलं काय डेव्हलपमेंट झालेलं आहे. तुमचं तुम्हाला बरं वाटेल. आणि हे बघा, योग्य कामाचं कौतुक करणारे भरपूर लोक असतात. तुमचे नात्यातले करणार नाहीत एखाद वेळेस, का ते जळतात, तुम्ही पुढे गेलेला आवडत नाही त्यांना. पण बाहेरचे लोक जे तुमची मित्रमंडळी असेल किंवा आउटसायडर्स, त्यांना काही तुमच्याशी देणं घेणं नाहीये, पण तुमचे कामाचं त्यांना कौतुक वाटते, ते कायम तुमचं कौतुक करत असतील. तसं लोकांनी आपलं कौतुक केल्या वेळा सुद्धा आपल्याला बरं वाटते हो, आपल्याला स्ट्रेंथ येते जास्त, आपण आणि शिकत जातो. आणि बिझी राहणं आपल्याला ह्याच्यामुळे आपले अंगात येते कायम बिझी राहणं. का म्हणजे तुम्ही काय तर करता म्हणजे तुम्हाला तेच नॉलेज घ्यायला पाहिजे, शिकून घ्यायला पाहिजे. इवन आता तुमचं कुकिंगचं चॅनल असलं तरी आधी तुम्ही तर करून बघता, त्यामुळे आपण बिझी राहत जातो. त्यामुळे आपले डोके सैतान येऊन बसत नाही. नाही ते हे ना मला हे म्हटलं, तो मला हे म्हणाला, आपल्याला विचार करायलाच वेळ नसतो, आपण बिझी राहतो. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला काही खर्च नाही, तुम्ही कुठेही जायला नको, तुमचे घरात बसून तुम्ही करू शकता. आणि आधी काही जास्त खर्च करू नका. तुमच्याकडे मोबाईल असतो, एखादा स्टँड घ्या हवं ते, माईक पाहिजे असलं तर तेवढा घ्या. तुमचा आवाज खणखणीत असला की त्याचीही गरज नाही. मी कधी माईक वापरत नाहीये, हां, आणून ठेवलेलं आहे माझ्या मुलांना, पण माझा आवाजच एवढा चांगला आहे, मग कशाला माईकची गरज, म्हणून मी नाही वापरत. त्यामुळे अगदी काही खर्च येत नाही. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आधी जास्त खर्च करत पण जाऊ नका. जसं तुमचं चॅनल ग्रो होते, तुम्हाला इन्कम येत जाते, तसं इन्व्हेस्टमेंट करत जावा आणि पुढे पुढे जात जावा. त्यामुळे मला तर वाटते गृहिणी म्हणा, तुमच्याकडे किती तरी गुण आहे, तो ट्रेजरी आहे तुमच्याकडे, त्यामुळे ते गुणांचं जरा शेअर करा, बाकीचे पण शिकतील तुमच्याकडनं. त्यामुळे मला तर वाटते प्रत्येकानं ज्याला आवडते ते ना आपलं यूट्यूब चॅनल चालू करावं. आपल्याला काय वाटते ह्याच्याबद्दल प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Have a good day.